नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली अकरा हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे चौदाशे, सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आली एक हजार क्विंटल, किमान दर आहे एक हजार, कमाल दर आहे चौदाशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आली सातशे तीस क्विंटल, किमान दर आहे चौदाशे, कमाल दर आहे अडीच अडीच हजार अडीच हजार, सर्वसाधारण दर आहे सतराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बारामती जळोची. आवक आली तीनशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे पंधराशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये.